Good morning. आज मी घरात केली होती नारळाची बर्फी म्हणजेच नारळाची वडी. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करता येते आणि खूप छान खुसखुशीत अशी झाली होती. तर सर्वात आधी नारळाची वडी ना कशी करायची आपण बघूया. तर ना एक नारळ घेतला, तो फोडून मी त्याचे तुकडे करून घेतले किंवा तुम्ही विळीवर सुद्धा खवून घेऊ शकता. त्याच्यानंतर खोबऱ्याचा पाठचा भाग मी काढून घेतलाय, म्हणजे आपली वडी पांढरी शुभ्र होईल. नारळाचे तुकडे करून मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलाय. त्याच्यानंतर दोन वाटी नारळाचा किस घेऊन त्याच्यात एक वाटी मी साखर टाकली आहे. एक चमचाभर तुपात कढईमध्ये घेऊन त्याच्यात आपण हे सगळं नारळाचा किस छान परतून घ्यायचा आहे आणि साखर आणि नारळाचा किस एकत्र असं मिश्रण छान परतून घेऊन दहा मिनटं परतल्यानंतर असा गोळा तयार होतो आणि म्हणजेच आपली वडी तयार झाली आहे. त्याच्यानंतर वेलची पूड टाकून घेतली आहे. वेलची पूड नंतरच टाकायची म्हणजे स्वाद टिकून राहतो. आणि ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे मिश्रण त्याच्यावर टाकून घेतलं आहे आणि छान अशा आपण वड्या त्याच्यानंतर कापून घेऊया. तर ही प्रोसेस सगळी बाहेरच करायची, फ्रीजमध्ये ठेवून देऊ नका, नाही तर नारळाला पाणी सुटेल. तर हे चार पाच तासांनी खूप छान अशी खुसखुशीत आपल्या वड्या तयार होतात. त्याच्यावर नंतर आपण काप करून घेतल्यावर त्याच्यावर काजू, बदाम किंवा पिस्ताने छान असं डेकोरेट करू शकता. तर नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल घरच्या घरी अगदी सोप्या रीतीने नारळाची बर्फी तुम्ही नक्की करून बघा आणि मस्त खा, स्वस्त रहा. बाय.